रस्त्याच्या कडेने आढळणाऱ्या या आयुर्वेदिक पानांचा अनेक आजारांवर आहे औषधी उपयोग. मंडळी, आयुर्वेदामध्ये अनेक झाड, रोप यांचे वर्णन केलेले आहे, जे आरोग्यासाठी वरदान मानले जाते. अशाच रोपांमध्ये सहभागी आहे रस्त्याच्या कडेला कुठेही सहज उपलब्ध होणारे रुईचे रोप, ज्याला आग किंवा मंदार देखील म्हणतात. या रुईच्या पानांमध्ये अँटीऑक्सिडंट आणि अँटी इन्फ्लॅमेटरी गुण असतात, जे बद्धकोष्ठता, दस्त, गुडघ्यांचे दुखणे, दातांची समस्या यावर उपयोगी असतात. तसेच मूळव्याध, डायबिटीससाठी सुद्धा फायदेशीर असतात. चला तर या पानांचा आपल्या आरोग्याच्या कोणकोणत्या समस्यांवरती फायदा आहे हे जाणून घेऊया. नंबर एक, आपल्या हाताच्या बोटात किंवा कुठेही काटा रुतला असेल तर थोडेसे सुईने त्या जागी वरची स्किन काटा काढण्यासारखी करावी आणि तिथे रुईच्या पानांचा चीक लावा. थोड्या वेळाने काटा आपोआप बाहेर येतो. मधमाशी, गांधीलमाशी चावून तिचा काटा तसाच राहिला असेल तर तोही या उपायाने निघतो. नंबर दोन, कान दुखत असेल तर रुईचे पिकलेले पान घेऊन त्याला थोडा तुपाचा हात लावून गरम करावे, मग त्याचा रस कानात घालावा. असे दोन तीनदा केल्यावर बरे वाटते. तीन, पंच किंवा दशपर्णी द्रावणात पिकावर ऑर्गॅनिक स्प्रे करण्यासाठी रुईच्या पानांचा उपयोग करतात. बेल, कडुलिंब, सीताफळ, उंबर, घाणेरी, करंजी, धोत्रा इत्यादी पानांचा अर्क आणि गोमूत्र मिळून हा स्प्रे तयार केला जातो. नंबर चार, पांढरी रुईची फुले सुकवून नंतर ती थोडी गरम करून त्याची पूड करावी आणि दोन चिमूट मधासोबत घेतल्यास दम्याचा त्रास कमी होतो. नंबर पाच, मुक्कामार लागलेल्या ठिकाणी रुईची पाने तव्यावर गरम करून त्याने शेकावे, आराम मिळेल. सहा, छातीत कफ जास्त झाल्यास रुईच्या पानांचा शेक देतात. सात, डायबेटीसच्या पेशंटने रुईची पाने तळपायाला बांधून मोजे घालावे व चार तास ठेवावे, शुगर कमी होते. नंबर आठ, विंचू चावला असेल किंवा विषारी कीटक दंश असेल तर तिथे रुईचा चीक लावावा, वेदना कमी होतात. नऊ, रुईच्या पानांचा डिंक जर नायटा झालेल्या जागेवर लावला तर नायटा व इतरही त्वचारोग बरे होतात. दहा, रुईची फुले सुकवून याचे चूर्ण मधातून घ्यावे, अस्थमा, दमा व श्वसनाचे फुफ्फुसाचे आजार बरे होतात. अकरा, कुष्ठरोग, रुईची पाने कुटून त्यात मोहरीचे तेल मिसळून हे तेल जखमांवर लावल्यास त्या लवकर भरून येतात. बारा, रुईचे देठ व पाने पाण्यात भिजवून नंतर ते पाणी मोडाला किंवा कोंबाला लावावे, तो गळून पडतो व मूळव्याधी बरी होते. नंबर तेरा, त्वचा संबंधित समस्या. रुईच्या रसामध्ये अनेक प्रकारचे अँटी इन्फ्लॅमेटरी आणि अँटीसेप्टिक गुण असतात, जे त्वचेवर येणारी सूज, जळजळ कमी करते, तसेच त्वचेला संक्रमित होण्यापासून वाचवते. नंबर चौदा, गुडघेदुखीपासून आराम. रुईची पाने सूज कमी करण्यासाठी मदत करतात. थोडे तेल गरम करून गुडघ्यावर लावावे व रुईच्या पानांनी झाकून घ्यावे, यामुळे सुद्धा गुडघेदुखीचा त्रास कमी होतो. तर मंडळी, हे होते रुईच्या पानांचे आयुर्वेदिक औषधी उपयोग, जे आपल्या आरोग्यासाठी अतिशय प्रभावी आहेत. तर रस्त्याच्या कडेला आढळणारी ही अतिशय प्रभावी पाने आहे. नक्कीच त्याचा अशा पद्धतीने उपयोग करा आणि आपलं आरोग्य उत्तम ठेवा. पुन्हा भेटू अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन नवीन व्हिडिओ.